नमस्कार मंडळी, Saiprabha या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करण्याचे फायदे. तर मंडळी, धर्मग्रंथ, पुराण आणि गुरु भगवान श्रीकृष्णाच्या शाश्वतेचे वर्णन करतात. ते सर्व जीवांचे पालनपोषण करणारे आणि सर्व भौतिक आणि आध्यात्मिक सृष्टीचे मूळ कारण आहेत. तेच अंतिम सत्य आहे आणि ते अवास्तवही आहे. भगवान श्रीकृष्ण हे सर्व देवांचे स्वामी मानले जातात. भगवान श्रीकृष्णाला नतमस्तक होण्याचा मंत्र ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्रात एक सुंदर धून आहे आणि त्याचा जप हा भगवंतात विलीन होण्याचा मार्ग आहे आणि त्याचा सतत जप केल्याने जीवनात अनेक फायदे होतात. चला जाणून घेऊया ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप कसा करायचा आणि या मंत्राचे काय फायदे आहेत. तर पहिला आहे परमगतीची प्राप्ती. या मंत्राचा जप करून त्याच्या सुरात स्थित राहून भक्त पूर्ण समर्पण पत्करतो. पूर्ण समर्पणाने भक्त जीवांपासून मुक्त होऊन भगवंतात विलीन होतो आणि अंतिम मोक्ष प्राप्त करतो. परंतु या अवस्थेला पूर्ण समर्पण आवश्यक असते. सतत मंत्र जप करून या मार्गावर प्रगती आपल्याला करता येते. नंतर आहे दैवी आनंदाचा अनुभव. भगवान श्रीकृष्ण हा आनंदाचा सागर आहे. देवाला मंत्रोच्चार करून मन आत्म्यामध्ये विलीन करणे सोपे आहे. मन विरघळते, इंद्रिये, शरीर आणि भौतिक जग विलीन होते आणि दैवी आनंदाचा अनुभव येतो. नंतर आहे सांसारिक संकटांपासून मुक्ती. भगवान श्रीकृष्ण नेहमी आपल्या भक्तांचा उद्धार करतात. असंख्य भक्तांनी त्यांच्या भक्तीने आणि भगवंताच्या कृपेने सांसारिक दुःखापासून मुक्ती मिळवली आहे. नंतर आहे सहा प्राणघातक शत्रूंचा नाश. या मंत्राचा जप केल्याने भगवंत भक्ताच्या सहा घातक शत्रूंचा म्हणजे वासना, क्रोध, लोभ, आसक्ती, अहंकार आणि मत्सर, यालाच आपण काम, क्रोध, लोभ, मोह, अहंकार आणि ईर्ष्या असे म्हणतो, यांच्या या सहा घातक शत्रूंचा नाश करतात. नंतर आहे मानसिक तणावापासून मुक्तता. मानसिक तणावाचे कारण म्हणजे भौतिक जगाची आसक्ती आणि इच्छा पूर्ण न होणे. या मंत्राचा जप केल्याने आणि श्रद्धेने आसक्ती नष्ट होते आणि सर्व कर्माचे फळ भोगणारे असल्याची भावना नष्ट होते. भक्ताला तणावातून मुक्ती मिळते. नंतर आहे भगवंताशी असलेले प्रेम आणि भक्तीचे अतूट बंधन. भगवंतात विलीन होऊन भक्त केवळ दिव्य आनंदच अनुभवत नाही, तर त्याच्या हृदयात वास करत असलेल्या देवालाही ओळखतो आणि तो भगवंताशी अतूट बंधनात बांधला जातो आणि जगापासून अलिप्त राहतो. तर मंडळी, तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हाला हा video जर आवडला असेल तर आपल्या या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.